अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपण पितरांना जेव घालत असतो. तर आज नवमी आहे, तर नवमीच्या दिवशी आपण सवासनं जी गेलेली असती घरातली महिला ती तिला जेव घालत असतो. म्हणजे अविधवा नवमी, म्हणजे घरातली एखादी सुवासीन जे गेलेली असते तिला आपण आज जेव घालत असतो. तर पितृपक्षामध्ये बऱ्याचशा घरी काय होतं की पित्तर जेवायला आपल्याला बोलवत असतात. तर पित्तर जेवायला गेल्यावर आपण काय सेवा करायची, म्हणजे पित्तर जेवून आल्यावर घरी आपण काय सेवा करायची, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पितरांचं जेवण आपण करायला जातो तर पितरांचं जेवण इतकं सोपं नसतं, कारण त्याचा त्रास आपल्याला होत असतो. मग तुम्ही पितरांचं जेवण करायला जा किंवा पितरांची सेवा करा, खूप जास्त त्रास होत असतो. त्याच्यामुळे ते त्रास होऊ नये यासाठी नंतर सेवा करा. तुम्ही पितरांची सेवा केली असेल तर नंतर घरी आल्यावर काय सेवा करायची, किंवा पितर जेवून आलात तर घरी आल्यावर काय सेवा करायची, कारण ती जी सेवा आपण जर कर केली तर आपल्याला कोणताच त्रास होत नाही, आपली चिडचिड होत नाही, आपल्या आपल्या म्हणजे आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाही, आपलं मन शांत राहतं. कारण ही जे काय पितर आपले असतात ना, आपल्याला ते सहसा सोडत नाही, स म्हणजे खूप जास्त परेशान आपल्याला करत असतात. त्याच्यामुळे ती परेशानी आपल्याला होऊ नये, त्यांनी त्रास आपल्याला देऊ नये, कारण पितरांचं जेवण इतकं सोपं नसतं. बरेच जण काय करतात की आपल्याला कोणी पितर जेवायला ठेवलं तर आपण तिथे जेवायला जातो, नंतर दुसरीकडे कुठं जर बोलवणं आलं की आपण तिथे पण जातो. म्हणजे तुम्ही एका दिवशी तुम्ही एक दो एक दोन ठिकाणी असं पितरांचं जेवायला जाता, हे योग्य नाही आहे, असं करू नका. पितरांचं जेवण एकदाच करा, एकाच घरी जा, तरच ते त्या करणाऱ्यालासुद्धा ते फलदायी ठरतं आणि आपल्यालासुद्धा त्याचा त्रास होत नाही. तर पितरांचं जेवण आता मला स्वतः मी पितरांचं कधीच जेवण करत नाही, कारण मला ते सहन होत नाही, म्हणजे मला त्याचा त्रास होतो, म्हणजे पोटात माझ्या ठरतच नाही ते जेवण. कारण एक दोन वेळेस मी ते अनुभवलं, कारण ते घरचं होतं म्हणून मला ते अनुभवता आलं, बाहेरचं तर अजिबात नाही, मी कुठलंच खात नाही. पण ते त्रास झाला त्याच्यानंतर मी कधीच जेवण करत नाही, पितरांचं तर अजिबात करत नाही. आणि असं पण एरवी पण आपण सहसा कोणाच्या घरचं खाऊ नये, कारण दोष माऊली नेहमी सांगत असतात की जास्त दोष आपल्याला अन्नातूनच लागत असतात. कोणाच्या घरचं अन्न सहसा खायचं टाळा.
जर एखाद्याच्या घरी आपल्याला खावंच लागलं तर आपण सेवा करून ते अन्न जेवण ग्रहण करावं. तर गुरु गुरुचरित्रामध्ये सुद्धा बघा एक उदाहरण खूप छान आहे. एक ब्राह्मण जोडपं होतं आणि त्याच्या बायकोला म्हणजे सतत तिला बाहेरचं काहीतरी असं कोणाच्या पण घरी असं जेवायला जावंसं वाटायचं, जेवण करावं वाटायचं, कोणाच्या घरी तिला काहीतरी असं म्हणजे बोलवून आलं की तिला असं वाटायचं लगेच जावं जेवण करावं. बाहेरचं जास्त तिला खायची ओढ होती आणि तिच्या नवऱ्याला बाहेरचं अजिबात खावंसं वाटत नव्हतं. मग तिने एका दुसऱ्यांना तिच्या नवऱ्याने एका दुसऱ्या व्यक्तीला विचारलं. त्याच्यानंतर त्याने काय सांगितलं की तू जसं बायको सांगते तसं तू ऐक, म्हणजे जा तू जेवायला. तर दुसऱ्या घरचं त्यांना बोलवून आलं जेवायला, एक व्यक्ती जेवायला तिथून बोलवून आलं, दोघं पण गेले पण आणि दोघं जेवायला बसले. तर तो व्यक्ती जेवायला बसला तर समोरचा जो व्यक्ती जेवण देत होता म्हणजे ज्याच्या घरी जेवायला होतं तो व्यक्ती बरोबर नव्हता, म्हणजे त्याचे आचार विचार बरोबर नव्हते. त्याला कोणाला जेव घालायचं किंवा कोणाला अन्नदान करायचं असं त्याची इच्छा नव्हती, म्हणजे त्याचं मन तसं कपटी मन होतं त्याचं, म्हणजे दान धर्म करणं त्याच्या कधी त्याला जमलंच नाही किंवा त्याला येत नव्हतं. आपण म्हणतो ना की जमत नाही एखाद्या व्यक्तीला किंवा इच्छा नसते दान धर्म करायची. कंजूस हा माणूस आपण कसं म्हणतो, कंजूस, खूप कंजूस आहे, खर्च करायला तो मागे पुढे बघतो, असा तो व्यक्ती होता. मनात त्याच्या वाईट विचार होते, म्हणजे दुसऱ्यांविषयी काहीतरी आपण करावं असा त्याच्या मनात कधीच विचार येत नव्हते, वाईट विचार होते. सतत स्वतःचा स्वार्थ कशामध्ये आपण बघायचा, कशामध्ये आपला फायदा होईल असा विचाराचा तो माणूस होता. तर त्याला ते लगेच लक्षात आलं. खूप सारे माणसं जेवण करत होते पण तो लगेच तिथून उठून निघून गेला. परत त्या व्यक्तीकडे विचारायला की मला जेवायचं नाही वाटलं, काय करू मी? तर असं होतं की आपण म्हणजे आपण आपण कोणाच्या घरचं खात नाही, म्हणजे अन्नातून दोष असेच लागत असतात की समोरच्या व्यक्तीच्या जर मनात नसेल तुम्हाला जेव घालायचं आणि तरी तो तुम्हाला जेव घालत असेल तर त्या अन्नातून खूप जास्त दोष आपल्याला लागत असतात. तसं पितरांचं पण असतं, पितरांचं आपण जेवायला जातो पण आपल्याला त्याचा खूप जास्त त्रास होतो. तर आता पित्र जेवायला तुम्हाला बोलवणं आलं, जा, आवर्जून जा, तुम्हाला सहन होत असेल तर नक्की जा. पण काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा जेवायला बसता त्यावेळेस गायत्री मंत्र म्हणायचा. एकवीस वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, जिथे तुम्ही ज्या ताटावर तुम्ही तिथे बसलेले आहात तिथे लगेच गायत्री मंत्र म्हणायचा. काही अगोदर काहीच करायचं नाही, नुसतं गायत्री मंत्र म्हणायचा मनातली मनात, कारण ते अन्न शुद्ध होतं, त्याच्यातले दोष नाहीसे होऊन जातात. गायत्री मंत्रामध्ये खूप जास्त पावर असते. तर नंतर जेवण करायचं, त्याच्यानंतर घरी आल्यावर पण आता कारण आपण तिथे बसून आपण माळी जप करणं म्हणजे आता अकरा माळी एकवीस माळी असा जप नाही करू शकत, कारण त्याला वेळ लागतो. दुसरे व्यक्ती शेजारचे आपल्या म्हणतील ह्यो काय करायला लागलाय. तिथे फक्त अकरा वेळेस एकवीस वेळेस म्हणा, घरी आले, घरी आल्यावर तुम्ही एकवीस माळी किंवा अकरा माळी, कमीत कमी अकरा माळी गायत्री मंत्राचा जप करा. शांत घरी बसून बघा, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. कोणताच त्रास तुम्हाला त्या पितरांचा किंवा पित्र जेवल्याचा तुम्ही तुम्हाला काहीच व्हायचा नाही त्रास याची, कारण ते अन्नाचे जे दोष असतात ते निघून गेले असतात, त्यांचे दोष आपल्याला काही लागत नाही, आपल्याला पित्र कोणतेच परेशान करत नाही. त्याच्यामुळे पितरांचं जेवण जर तुम्ही करत असाल किंवा तुम्हाला इच्छा झाली करायची आणि तुम्हाला सर्व त्रासा त्रास जर होत असेल, त्रास होत असेल किंवा त्रास नाही जरी होत झाला तरी जप मात्र आवर्जून करा. आपण म्हणतो ना की अमावस्या पौर्णिमा पण कोणाच्या घरचं अजिबात खायचं नसतं, तर ते याचंच कारण असतं की त्याचा त्रास आपल्याला होतो, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.